शेतकरी मित्रांनो, आपण बुरशीनाशकाच्या जैविक बुरशीनाशकाद्वारे चांगल्या प्रकारे शेती ही करू शकतो, कमी खर्चामध्ये करू शकतो आणि त्याचा जो वापर आहे हा बऱ्यापैकी बऱ्याच दिवसात आपल्याला मिळू शकतो. तर त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊ. शेतकरी मित्रांनो, रामराम. माझं नाव दीपक आसाराम बुनगे. आपलं पुन्हा स्वागत आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलमध्ये. आपण हे यूट्यूब चॅनल जर नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नंतर बेल येईल, बेल दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करा, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आपण या क्षेत्राला आत्ताच बायोमिक्स हे दिलेलं आहे. बायोमिक्स कशा प्रकारे दिलं त्याचासुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला टाकतो. तर या कोणाकडं व्हेंचुरी नसती, व्हेंचुरीला बऱ्यापैकी खर्च येतो. तर अशा जुगाडाच्या माध्यमातून आपण खूप कमी खर्चामध्ये बायोमिक्स किंवा मग कुठलंही खत, द्रवरूप खत जर द्यायचं असेल तर तुम्हाला ते देता येईल, ह्युमिक ॲसिडही देता येईल, काही देता येईल. तर हे जे आपल्याला दिसतंय हे कृषी विद्यापीठ परभणी, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांचं बायोमिक्स आहे. तर बायोमिक्समध्ये बऱ्यापैकी बुरशांची त्यांनी एकत्रीकरण केलेलं आहे, ज्या की बुरशा आपल्याला ज्या हानिकारक बुरशा आहेत त्याला नष्ट करायचं काम, त्याच्यानंतर तुमची जर झाडं जळत असतील किंवा मग तुमच्या मुळाला सड असेल, काही जरी असलं तरी बायोमिक्स हा जो जैविक बुरशीचा संचय हा तुम्हाला चांगल्या प्रकारे मदत हा तुमच्या शेतीमध्ये करू शकतो. तुमच्याकडे अद्रक असेल किंवा मग ज्या पिकाला मुळी आहेत अशा सगळ्या पिकाला तुम्ही बायोमिक्सचा वापर हा करू शकता. तुम्ही जर बघत असाल तर आता आपण मल्चिंगवर ही टरबूजाची लागवड केलेली आहे. याचा जसजसा पुढं प्लॉट जाईल तसं तसं तुम्हाला मी व्हिडिओ टाकायचा नक्कीच प्रयत्न करतो. जर गरमीचं वातावरण जर असेल, वातावरण चांगलं असेल तर एक 4-5 दिवसामध्ये सुद्धा टरबूजाची बिया उगताना दिसतात किंवा थंडी जर असेल 10-12 दिवससुद्धा त्या घेतात. तर आता माथा फोडलेला आहे, 4 4 3 4 3 4 पानावरती आपलं टरबूज आहे. एक 2.5 महिन्याचं हे असलेलं पीक यानंतर फार फास्ट वाढतं आणि त्याला जर जैविकची साथ दिली तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला फार चांगल्या प्रकारे दिसून येणार आहे. जैविकच्या माध्यमातून भरपूर काही प्रयोग आपण या क्षेत्रामध्ये करणार आहोत. ते काय काय करणार आहोत ते आपण समोरच्या व्हिडिओमध्ये घेत राहू. त्याच्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुम्हाला यात बघायला मिळतील. यावर्षी पाऊस कमी पडलेला असल्याकारणानं आपण मल्चिंगचा वापर केलेला आहे. मल्चिंगना दुहेरी फायदा होतो, एकतर कीड पण कमी येते आणि दुसरी गोष्ट आपल्याला पाणी जे लागणार आहे ते सुद्धा कमी यातून लागत असतं. तर हा जो प्लॉट आहे हा प्लॉट आपला टरबूजाचा आणि पलीकडचा प्लॉट जो तुम्हाला दिसतोय तो आपला ड्रॅगनचा प्लॉट आहे. तर तुम्हीही असे काही प्रयोग करत असाल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. बायोमिक्सचा तुम्हाला कसा अनुभव आहे तो सुद्धा सांगायला तुम्ही विसरू नका, कारण की आपण कमेंटमध्ये लिहिल्यानंतर बऱ्यापैकी जे करणारे शेतकरी आहेत त्यांना बऱ्यापैकी ही मदत होत असते. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.